नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच महाराजांचरणी प्रार्थना. शुक्रवार दिनांक 5 जुलैला आहे ज्येष्ठ अमावस्या. या अमावस्येला दर्श अमावस्या असेही म्हणतात. अमावस्या तिथी ही गुरुवारी 4 जुलैला उत्तर रात्री 4 वाजून 57 मिनिटांनी सुरू होऊन ती शुक्रवारी दिनांक 5 जुलैला उत्तर रात्री 4 वाजून 26 मिनिटांपर्यंत राहील. ज्येष्ठ अमावस्येनंतर आषाढ महिन्यास प्रारंभ होतो. प्रत्येक अमावस्येला एक वेगळे महत्त्व असते, तर ज्येष्ठ महिन्यातील अमावस्येला अधिक महत्त्वाची मानली जाते. हा दिवस पूजेसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. पितरांची पूजा करण्यासाठी ही अमावस्या अधिकच महत्त्वाची मानली जाते. ज्येष्ठ अमावस्येला पितरांना त्यांच्या आत्म्याला शांती लाभावी यासाठी नैवेद्य दाखवला जातो. ज्येष्ठ अमावस्येला पितरांना नैवेद्य अर्पण करण्याचा शुभ मुहूर्त हा सकाळी 11:30 ते दुपारी 2:04 पर्यंत आहे. हिंदू धर्मात ज्येष्ठ अमावस्येला दान आणि स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नदीवर जाऊन स्नान करावे. तसेच या दिवशी दानालाही विशेष महत्त्व आहे. ज्येष्ठ अमावस्येला आपण गाय, कावळे आणि कुत्रा यांना अन्न खाऊ घालावे. जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. ज्येष्ठ अमावस्येला भगवान विष्णूंची देखील विशेष पूजा केली जाते. अमावस्येला करायचा आणखीन एक महत्त्वाचा उपाय म्हणजे तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून आपले देवघर स्वच्छ करून देवपूजा करावी. भगवान विष्णूंना पंचामृताने अभिषेक करून पिवळे चंदन लावावे. या दिवशी घराच्या उंबरठ्याला हळदीचे लेपन करावे. घरातील फरशी पुसताना पाण्यात मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू टाकून घरातील फरशी पुसून घ्यावी. घरातील सर्व यंत्रे, वाहने, घर यावर एक नारळ 7 वेळा उतारा करून फेकून द्यावा. अमावस्येला घराच्या आजूबाजूच्या सर्व देवी देवतांना नारळ, हार, खडीसाखर ठेवून मानसन्मान करावा. अमावस्येला कुलदेवता, कुलदेवी यांची उपासना करावी. अमावस्येला आपल्या देवघरातील दिवा अखंड तेवत ठेवावा. यामुळे आपल्याला पूर्ण महिन्याचे पुण्य लाभते. यामुळे आपल्या मुलांना आयुर आरोग्य प्राप्त होते. म्हणून अमावस्येला आपल्या देवघरातील दिवा अखंड तेवत ठेवावा. अमावस्येला आपल्या घरातील सर्व बेडशीट, पडदे स्वच्छ करावीत. घर संपूर्ण स्वच्छ करावे. तसेच आपण जशी घराची स्वच्छता करतो त्याचप्रमाणे अमावस्या दिवशी आपल्या व्यवसायाच्या ठिकाणची, ऑफिसची देखील साफसफाई करावी व तेथेही आपल्या कुलदैवत, कुलदेवी यांचा मानसन्मान करावा. अमावस्या दिवशी परान्न घेऊ नये. अमावस्या दिवशी परान्न घेतल्यामुळे दोष लागतात, त्यामुळे या दिवशी परान्न वर्ज्य करावे. तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.